कारण लोकशाहीची पर्वा आहे कुठे यांना? सामान्य जनता मात्र हे अधिक काळ सहन करणार नाही. मित्र हो, मतदार यादीतले घोळ आणि मतांची चोरी हा विषय सध्या आपल्याकडं ज्वलंत विषय बनलेला आहे. जनतेने केलेल्या मतदानातून लोकशाही उभी राहते, पण गेल्या काही वर्षापासून लोकशाहीच्या अस्तित्वालाच धक्का लावण्यात आलेला आहे. लोकांना वाटतं आपण ज्यांना मतदान केलं आहे ते मत त्यांच्यापर्यंत पोहोचलेलंच नाही, मधल्यामध्ये त्याची चोरी झाली आहे. एक तर बघा, अलीकडच्या काळामध्ये मतदान करण्यासाठी लोक फारसे उत्सुक नसतात आणि त्यातच आता मतदारांचा निवडणूक आयोगावरच विश्वास उरलेला नाही. आम्ही ज्यांना मत देतो ते त्यांना मिळतच नसेल तर आम्ही मतदान तरी का म्हणून करायचं, यापुढे आम्ही मतदानच करणार नाही, अशा प्रकारच्या नकारात्मक प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटू लागलेल्या आहेत. मतदान यंत्रावर अविश्वास, मतदार यादीतले घोळ, दुबार आणि बोगस मतदार हेच विषय सध्या ज्वलंत आणि कायमच्या चर्चेतले आलेले बनलेले आहेत. जनतेमध्ये कितीही रोष असला, विरोधकांनी कितीही आवाज उठवला तरी त्याला काही किंमत द्यायचीच नाही असंच बहुधा आपल्या निवडणूक आयोगानं ठरवल्याचं दिसतंय. मतदार यादीतल्या भानगडबाजीचे एक एक नवे प्रकार सतत उघडे पडत आहेत. निवडणूक आयोग नेमकं उत्तर द्यायला तयार नाही. प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला तर त्याचं उत्तर देण्यासाठी भाजपचे नेते पुढे येत आहेत. पण आता विरोधकच नाही तर भाजपच्या मित्रपक्षांनी सुद्धा निवडणूक आयोगावर ठपका ठेवला आहे. त्यामुळं या विषयावर तरी मित्रपक्ष सुद्धा भाजपसोबत नाहीत हे अधोरेखित झालं. मतदार याद्यामधल्या घोळावरून विरोधी पक्षाचे नेते आता जाहीरपणे बोलत आहेत, पण आता सत्ताधारी सुद्धा, भाजपचे मित्रपक्ष सुद्धा उघडपणे बोलू लागले. एकनाथ शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मतदार याद्यामधील अफरातफरीवरून निवडणूक आयोगाची लाज काढली. लाज. जनता बोलत आहे, विरोधक रस्त्यावर उतरलेले आहेत, पण आता सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा निवडणूक आयोगाचे कपडे फाडू लागले. हे शिंदे गटाचे जे आमदार आहेत ना संजय गायकवाड, ते म्हणाले बुलढाण्यामध्ये आधीच 20 ते 22% मतदान होतं, त्यात मतदार याद्यामध्ये घोळ आहे. 20 ते 30 वर्षापूर्वी मृत्यू झालेल्या लोकांची नावही मतदार यादीत आहेत आणि मृत्यू झालेल्या या मतदारांच्या नावावर दुसरेच कोणीतरी म्हणजे बोगस मतदार मतदान करतात.
बरोबरच अनेक नगरसेवक मतदार याद्यामध्ये बोगस मतदार सुद्धा घुसवित आहेत. त्यामुळे चांगले लोक निवडून येत नाहीत. निवडणूक आयोगाला लाज वाटायला पाहिजे, लाज. अशा जळजळीत शब्दामध्ये या गायकवाड यांनी निवडणूक आयोगाचं वस्त्रहरण केलं आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाची बाजू घेणाऱ्या भाजपालाही त्यांनी घरचा आहेर दिला. पण तरी सुद्धा निवडणूक आयोग आणि भाजपा यांच्यावर काही परिणाम होईल असं अजिबात वाटत नाही, कारण लोकशाहीची पर्वा आहे कुठे यांना? सामान्य जनता मात्र हे अधिक काळ सहन करणार नाही, हे मात्र नक्की. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.